हाय मित्रांनो, काय चाललंय? बरं चाललंय ना? मित्रांनो, संध्याकाळची आमची तयारी चालली आहे. काय भाजीचं काय करावं म्हणून आपला सोलाय वाटाणा. चला म्हणलं संध्याकाळी फोडणीचा भात करावा. तर लागले ती नक दुखायला माझी. नवरा बसलाय हो का कसं बारकं बाळ तरी खेळत बसलंय का? हा जरा काम करू लागावं, काय करू लागावं, तसलं काय कळत नाही बे. ए येडी जत्रा, इकडे इकडे या, इथं या खाली, इथे ये इकडे.
हम्म काय? चल मेरे घोडे टुक टुक, चल मेरे घोडे टुक,
हा घोडा आमचा बघितलं का कसं आहे घोडे? अय बारकं बाळ तरी बरं आहे.
चल मेरे घोडे.
बसा खाली. अय्यो
कसं होतंय कसं होतंय?
कसं होतंय?
हा
सोडा आणि खाली बसा. काय मारायचा विचार आहे का काय?
मग मारणार नाही, पण आवडतंय का बघतोय.
हा मग पण जरा इथं काम करू दा लागावं, हे करू लागावं, काही असलं हे असलं बारक्या बाळावानी रश्यान खुश्यान काहीतरी गुंडळत बसायचं.
हे सारखं तुझं कामच असतं माझ्या मागं. का ग
हा
खेळतोय ती पण बघवत नाही तुला.
आता काय खेळायचं, काय खेळायचं वय आहे का आपलं?
अरे मी बारका आहे का काय, मोठा आहे काय?
नाही नाही नाही.
आणि मग
जरा लसूण सोला जरा थोडीशी मदत.
मी खेळत होतो रशी, खरं तर दोर दोर उड्या खाली खेळायचं होतं म्हणून काढली होती.
हम्म हो.
ते बायको सारखं कामच सांगते मला.
आता दोरउड्या खेळायला हे काय टायमिंग आहे का दोरउड्या खेळायचं?
अगं ते
सकाळी लवकर पाटाचं उठावं, दोरउड्या खेळावं, त्या काय करावं तर ते राहून द्या, व्यायाम करावा, मस्त पोट आहे ती पण वसळल.
मग त्या पोटासाठीच करतोय बाया काम करायला.
आ का मला वाटलं ती रश्शी घेऊन पोटाला बांधायची आहे तुमच्या.
पोटाला बांधून काही हिरे सुटतीस का मला?
नाही हिरीत नाही, पोटाला बांधलं का नाही की म्हणजे पोट तुमचं कमी होईल. वडून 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 पोटात.
तुझ्या काहीतरी डोक्यात शिजतंय बरं का माझ्या पोटाबद्दल, माझ्याबद्दल. सारखं जावा तवा म्हणते ही बांधा नरड्याला, ती बांधा पायाला.
नरड्याला नाही म्हणलं व, पोटाला बांधतो म्हणलं आवळून.
हं? आता पोटाला बांधून मला श्वास तरी घ्यायला येईल का त्यानं?
का ही लय पोट जी दिसतंय का नाही ही ती जरा आत जाईल.
ह्यानं आत्ताच एक तर आत्ताच त्यानं श्वास श्वास होईना लवकर.
होय
हम्म माहित आहे का?
सोला हे सोलायला बसलं ते बसलंय आणि एक लसूणाची कुडी सोलायची वाईना निष्ठ ना.
अरे ह्याचा लसूण, अगं ही निष्ठा का म्हणतात ना?
तोंड कसं चालतंय, तोंड कसं निसटतंय, बाका बाका बाका
शिवाला तर नाही ना वसूल लसूण दिला, वसूनच म्हणतोय लसूण.
वाई. हा वसू दि वसून दिसतोय.
अगं ही हो की निष्ठा ना, ह्याला चिकटूनच राहतं कितीतरी ओढलं तरी.
अहो आता ही पावसाळा आहे, हे असंच की लसूण असतो, ते फुटत नाही. हे बघा मित्रांनो, आमच्या नवऱ्याला लसूण एक मग एक अजून कुडी सोडली नाही, बाकीचं तर कधी व्हायचं.
चावून खाऊ का?
हा खा खा जरा खा.
आग होईल तोंडाची, आग होती ना लई तोंडाची.
<laughs>
नुसतं कोरडा लसूण खाल्लं.
बर काय करायचं आज भाजीला, काय करायचं?
टाना टाना
काय
उड्या मारताय ती वाटाणा.
वाटाणा होय, टणा टणा.
हा
अहो पण हे भातासाठी निवडलाय,
आणि मग कालवण
मग तीच विचारते काय करू.
कालवणाला मग दुसरं काय आहे?
वाटाणा टणा टणा वाटाणा.
लय भारी लागते बघा. आज बायको फोडणीचा भात करणार म्हटल्यावर मी दोन घास जास्त खाणार.
हम्म. हो, नाहीतर कुठं जाता चार घास खायला जास्त.
बैल आली का नाही पोटात शंका, कुठं जात?
हा शंका मग आता बायकोनं केला दोन घास जास्त जाणार, मग रोज कुठं जाता?
बायकोकडेच असतो जेवायला, बाहेर कुठे जात नाही जेवायला.
मग मग वाटाण्याचा भात केला तर दोन घास जास्त जाणार आणि रोज ज्या, ज्या दोन घास कमी होत्यात का?
आता वाटाणा खाल्ल्यावर टाना टाना उड्या मारणार का नाही?
हम्म.
हं?
मारा मारा उड्या मारा टाना टाना.
हे हेच निघ ना मला दोनच एवढं एवढं ते वैताग आला येणार, नक दुखायला लागली.
हो आता हे बघितलं का अजून ह्याच्यात एक पण दिसना, दिसते का मित्रांनो एक तरी? या नवऱ्यानं वर लसूण सोलायला सुरुवात केली तर झाला यांचा कालवा चालू. मग आम्ही कसं करावं बायकांनी? सगळं सोलायचं.
तुमचं वेगळं आहे ग, तुम्हाला ते सगळं.
एवढा वाटाण्याचा ढीग सोलला, लसूण सोलला, त्यात सकाळी नकं काढले ते म्हणून नकं दुखते ते म्हणून काढायला लावलं तर झालं नवऱ्याचं चालू.
आणि बरोबर मग मलाच असलं का काम दिलं किचकट?
किचकट काय तवा नुसतं का असं ही लसणाची आता ही काय तवा ही धरायची कुडी अशी नुसती खाली दाबली का नाही, हो का ही असं धरायची, हो का ही ही धरायची ना अशी खाली दाबायची अशी आणि सोलावर हो का एका हातानं मी सोलू शकते आणि नवऱ्याला माझ्या दोन हातानं सोलू शकत नाही.
की मी केलं असतं की मग असलं. हे बघ निघतंय का हो,
हा
हे सुरपाराम्या खेळल्यासारखं ते संग करावं लागतंय मला.
आता हो का मित्रांनो मी हो का माझ्या एका हातानं सोलून दाखवली हो का एका हातानं, हो का.
बघू आईला का खरंच केलं.
आणि नवऱ्याला माझ्या दोन हातानं सोलायला व्हाय ना. हा काय तवा काय विद्या बोलायची आहे का, नुसतं खाली करायचंय असं दाबायचंय न का.
हे बघ हो हे बघ तुटून निघालं हे. जाऊ तिकडे, मी येतं तसं करतो आणि तुला देतो, मग तुझं तू बघ काय करायचं ते.
सोलायला लावलं तरी एक सोल न व्हायना आणि नुसतं हो का की हो का असं केलं तरी हो का नुसतं का नका असं केलं की हो का निघते हो का
बघ कसं दाबते ते. लगा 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 तुला जमतंय की मला कसं जमना मग.
दिसतंय का
हे बघ हे बघ हो काढली का नाही?
नुसतंच. हा मग येतंय वे.
हां मग मला काय येत नाही, येतंय की मग.
मला वाटलं नुसतंच बोलायला रागू आहे आणि कामाला आग लागू.
नाही नाही हो.
हा हा हे का आता नवऱ्याचे माझ्या दोन दोन हात आहेत आणि माझा एक हात आहे.
आणि हे पिवळं कसं झालंय हो?
पिकला असेल लसूण.
पिकतो होय?
नाही त्याच्यात काही जीव नाही वे तेव्हा.
अरे देवा, आयला ते पण म्हातारा होतोय रे का पिकतोय म्हणल्यावर.
<laughs> माझा नवरा डोक्यावर पडलेला आहे.
हा हे बघ की पिवळं पिवळं झालंय.
आता लसूण मरतो की मरतो पण लसूण.
मरतो आणि मग तसला आपण खातोय.
हो
आयला बरं माणसाला माणूस खायला मेल्यावर.
देवा, हे नवरा खरंच रे जलामताना ना मला वाटतंय मेंदवा पडल्यामुळे हे असला परिणाम झालेला आहे.
हा
पण माझ्या आईबापाने फसावलं या, माझ्या आईबापाने फसावले, माझ्या आईबापानं मला फसावल्यासारखं झालंय.
तो शिव पण निघाला. हा मलाच फसवलंय, बरोबर आहे बरोबर आहे, मलाच फसवलं.
कारण हे असलं अर्धान मेंदवाचं होतं ती मला सांगितलं नाही. ही मोठी चुकी केली माझ्या बापानं आईनं.
हां.
बाप आईनं म्हणण्यापेक्षा बापानं केली म्हणायचं.
मला तुम्ही फसवलं.
असलं सांगे दाखवलं नाही की ही मेदाव पडलेला आहे. आणि इथल्या ह्यांच्या घरातल्यानी पण कुणी सांगितलं नाही की ही मेदाव पडलेला आहे म्हणून.
नाही नाही, ती तुम्ही मला फसवले बरोबर आहे. तू सांगते ती बरोबर आहे. मला तु- तुम्ही फसवलंय.
कुणी कुणी फसावलं? मी सांगू द्या मित्रांनो, तर राहू दे.
तुम्ही. ही असली असली बायको मला मिळाली ती.
होय ना?
त्यामुळं हम्म.
हो, राहू द्या आता. मी हाय येडी, तुम्ही करा संध्याकाळी स्वयंपाका. संध्याकाळचा तुमचा सगळा स्वयंपाकाकडं करता का?
हम्म.
करा की वाटाण्याचा भात तुम्ही करा आणि मला द्या जरा टेस्ट करायला कसा लागतोय ते.
खराट गुट लागेल मग खराट
नाही, कधीतरी तुमच्या हातचं खाऊन दे केला का?
खराट गुट लागेल तू का?
बरं चालल चालल, बनवा तरी.
हा. ते.